नमस्कार, कष्टाची शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सध्या आपल्याकडं आता ऊसतोड हंगाम चालू आहे आणि तसेच आपली सध्या लागवडीचा ऊस लागवडीचाही हंगाम चालू आहे. तर मित्रांनो, आज साधारणतः पंधरा डिसेंबर आहे आजची तारीख. तर आज आपण म्हणजे आता आपण एक दोन दिवसात या प्लॉटवर आपले सुरू ऊसाची लागवड करणार आहोत. तर साधारणतः पंधरा डिसेंबर ते दोन फेब्रुवारी या दरम्यान जी लागवड केली जाते तर त्याला सुरू ऊसाची लागवड असे म्हणतात आणि साधारणतः पंधरा ऑक्टोबरपर्यंत जी लागवड असते त्याला पूर्व हंगामी म्हणतात. तर आता साधारणतः आपला पूर्व हंगाम संपून आता सुरू ऊसाची लागवड चालू आहे. तर मित्रांनो, आपण या रानामध्ये आता आपण इथं सुरू ऊसाची लागवड करणार आहोत. तर त्यासाठी आपण काही खत व्यवस्थापन केलेलं आहे. बेसल डोस वगैरे आता आपण टाकलेला आहे. आत्ताच आपला तो बेसल डोस टाकून झालेला आहे. तर मित्रांनो, इथं आपण सुरू ऊसाची लागवड करण्याआधी इथं आपलं कपाशी हे पीक होतं. तुम्ही इथं बघू शकता, हे कपाशीच्या बुडक्या पडलेल्या आहे, तर हे बघू शकता. तर इथं कपाशी हे पीक होतं. तर साधारणतः एक महिन्यापूर्वी आपण इथं ना सर्वात आधी हिरवळीचं खत म्हणजे कपाशी हे पूर्ण पालासह इथं गाडली होती आपण रोटावेटरच्या साहाय्याने. त्यानंतर कपाशी काढल्यानंतर आपण इथं नांगरट करून आडवी नांगरट केली आधी आणि त्याच्यावर परत एक रोटा मारला. त्याच्यानंतर आपण परत एक आपण तिथे एक उभी नांगरट करून म्हणजे आडवी उभी दोन्ही नांगरट करून त्यावर रोटा आपण डबल रोटा झालेला आहे. आणि त्यानंतर आपण इथं बघितल्याप्रमाणे तुम्हाला दिसत आहे साडेचार फुटी सरी सोडलेली आहे. तर मित्रांनो, इथं आपल्या रानाला आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की साधारणतः सरी पाडताना दक्षिण उत्तर पाडावी. तर तुम्ही शक्य असल्यास प्रेफरन्स तसंच द्या, पण आता आपण आपल्या रानामध्ये पूर्व पश्चिम सरी पाडलेली आहे. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आपल्या रानाला तुम्ही इथं बघितल्याप्रमाणे उतार आहे, असा उतार आहे आणि आपण जर उत्तर दक्षिण सरी पाडली आणि इथं सगळं जे इथं पावसाचं पाणी होतं तर ते सगळं या रानात येतं आपल्या. तर त्यामुळे आपण उत्तर पूर्व पश्चिम सरी पाडलेली आहे. तर जर पाणी साचत असेल तर पूर्व पश्चिम सरी पाडली तरी काय अडचण येणार नाही. तर त्यामुळे आपण इथं पूर्व पश्चिम सरी पाडलेले आहे. तर मित्रांनो, पूर्व पश्चिम सरी पाडल्यानंतर आता सध्या आता दक्षिणायन चालू असल्यामुळे ऊन आपलं इथं पडत आहे, तर म्हणजे या साईडनं, तर त्यामुळे आपण इथं बेन लागवड करणार करणार आहोत. दोन डोळे दोन डोळा कांडी लागवड पद्धतीनं आपण इथं लागवड करणार आहोत. आणि तसेच आपण एक ट्रायल बेसवर म्हणजे एक्सपेरिमेंटसाठी तिकडल्या साईडनी पाच सऱ्यांमध्ये आपण एक डोळा पद्धतीचा वापर करणार आहोत. तर आपण असे या दोन्ही प्लॉटचे नियोजन म्हणजे इथलं दोन डोळा पद्धत, कांडी पद्धत आणि एक डोळा पद्धत असे दोन्ही नियोजन आपल्या व्हिडिओवर वेळोवेळी टाकणारच आहोत. तर त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आम्ही व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला आमचा चॅनलवरती तो व्हिडिओ दिसेल. आणि त्यासाठी तुम्ही ती नोटिफिकेशनची जी घंटा आहे तर ती प्रेस करा, म्हणजे आम्ही व्हिडिओ टाकल्या टाकल्या नोटिफिकेशन देईल. तर मित्रांनो, इथं ला लागवड करताना आपण दोन डोळा ह्या साईडला लागवड करणार आहे. तर तर त्यामुळे आपण बेसल डोस घेतलेला आहे, तो ह्या साईडला टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता या साईडला डा आपण कांडी दाबणार असल्यामुळं आपण वरच्या वरंब्यावरती इथं बेसल डोस टाकून घेतला आहे. तर मित्रांनो, साधारणतः बेसल डोस देताना आपण कुठले कुठले खतं घेतले आहे, तर त्यासाठी आपण सर्व सा सर्वप्रथम आपल्या रानामध्ये ज्यावेळेस आपली कपाशी तुटून गेली तर त्यानंतर आपण इथं माती परीक्षण करून घेतलं होतं. तर माती परीक्षणचा रिपोर्ट आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत. तर आपण माती परीक्षणाच्या नुसार आपल्याला ज्या खतांची कमतरता होती तर ते आपण बेसल डोसमध्ये घेतलं होतं. आता बेसल डोस का टाकायचा मित्रांनो, बरेचसे शेतकरी साधारणतः महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपल्या नगर भागात तरी एक सत्तर ऐंशी टक्के शेतकरी लागवड करताना ऊस लागवड करताना काय बेसल डोस देत नाही. तर बेसल डोस देण्याचा फायदा असा होतो की आता आपण इथं टिपरू दाबल्यानंतर आपल्या टिपराला ज्यावेळेस ऊसाला ज्यावेळेस मुळ्या फुटणार आहे, पांढऱ्या मुळ्या, तर त्याचं लगेच कार्य लगेच इथं म्हणजे त्याला खत जागेवर भेटणार आहे, अवेलेबल होणार आहे. त्यामुळे जी पांढरी मुळीची वाढ आहे तर ती झटपटरित्या होते. तर निघणारा कोंब आपला एकदम असा जाडसर कोंब निघणार आहे. तर ऊस आपला रोगप्रतिकार शक्ती जास्त भेटणार आहे, म्हणजे त्याला खत भेटल्यामुळे. तर त्यामुळे काय होणार आहे, आपल्या ऊसाची जी उगवण झाल्यानंतर जी बुरशी वगैरे पडून जी जाण्याची असती तर ती थोडं कमी होणार आहे. आता मित्रांनो, साधारणतः आपण इथं कपाशी गाडल्यानंतर बऱ्याचशा वेळेस काय होतं, त्या कपाशीच्या गाडलेल्या हिरवळीच्या खतामुळे बुरशी लागण्याची शक्यता असते. तर आपण आता काय करणार आहोत, आपण ज्यावेळेस टिपरू लागण करणार आहोत तर आपल्या इथं बेणे प्रक्रिया शक्य नसल्यामुळे आपण लगेच त्याच्या टिपरू दाबल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी याला आळवणी घेणार आहोत आणि त्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची आळवणी करणार आहोत. तर त्यामुळे काय होणार आहे, जी बुरशी लागण्याची शक्यता आहे तर ती आपण झिरो करून टाकणार आहोत. म्हणजे आपण इथे बुरशीनाशक आणि कीटकनाशकची बेणे प्रक्रियाच केली असे बोलले. तर आता आपण जो बेसल डोस घेतलेला आहे मित्रांनो, तर त्या बेसल डोसमध्ये कुठली कुठली खते घेतलेली आहे तर तुम्ही इथे बघू शकता. इथं कॅल्शियम नायट्रेट म्हणजे दुय्यम जे आपले अन्न घटक आहे तर त्यापैकी आपण कॅल्शियम नायट्रेट एकरी साधारणतः दहा किलो, मॅग्नेशियम सल्फेट एकरी साधारणतः पंचवीस किलोची एक बॅग असते तर ती एक बॅग घेतलेली आहे. पंधरा पंधरा सुपला साधारणतः आपण दोन बॅग वापरलेल्या आहे इथं पन्नास किलोच्या. सिंगल सुपर फॉस्फेट आपण इथे पन्नास किलोचे दोन बॅग वापरलेले आहे. एम ओ पी म्हणजे म्युरेट्स ऑफ पोटॅश, तर पोटॅश आपण इथे एकरी एक बॅग पन्नास किलोची वापरलेली आहे. आणि युरिया आपण साधारणतः इथे एक बॅग युरिया पंचेचाळीस किलोची वापरलेली आहेत. तर असे एकंदरीत आपण माती परीक्षण केल्यानुसार आपण खतांची मात्रा ठरवलेली आहे, तर ती पूर्ण त्याचं कॅल्क्युलेशन करून किती मात्रा पाहिजे तर या दृष्टीने आपण याचे नियोजन केलेले आहे. तर हे पूर्ण आपण माती परीक्षण करून डोस ठरवलेला आहे. तर मित्रांनो, आता जे आपण इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की बेणे निवड. बेणे निवड करण्यासाठी आपण हा इथं बेणे प्लॉट तयार केलेला आहे आपला. तुम्ही इथं बेणे प्लॉट बघू शकता. साधारणतः पंधरा जानेवारीची लागवड आहे. तर आज मी तिला आपले दहा महिने कंप्लीट होऊन वर पंधरा दिवस झालेले आहेत. तर साडेदहा महिन्याचा हा प्लॉट सरासरी आपला आहे. तर आपण याच प्लॉटमधलं बेणं आपलं घरचं बेणं आहे तर तेच बेणं आपण इथे घेणार आहोत. त्या तर ऊस लागवड करताना बेणे निवड हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तर साधारणतः दहा ते अकरा महिने वयाचं आपण बेणे निवडायचं आहे, कारण अकरा महिन्यानंतर ऊसाचे जे ग्लुकोजचं रूपांतर आहे तर ते फ्रक्टोजमध्ये व्हायला चालू होतं आणि त्यामुळे काय होतं, ऊस उगवण क्षमता थोडी कमी होते. तर त्यासाठी दहा ते अकरा महिन्याचं आणि शक्यतो आपलं घरगुती बेणं वापरा. तर त्या दृष्टीने आपण हा प्लॉट तयार केलेला होता. तर त्यातलंच आपण आता इथे बेणं वापरणार आहोत. आता यानंतर आपण इथं लागवड केल्यानंतर याला आळवणी, फवारणी आणि खत व्यवस्थापन याच्यावरती या प्लॉटचं पूर्ण नियोजन आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती का सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा, तर तुम्हाला पूर्णतः वेळोवेळी याचे अपडेट दिल्या जातील. आणि तुम्हाला जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर आपल्याला कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.